अक्कलकुवा शहरालगत असलेल्या सोरापाडा येथील 8 वर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचार करून तिची अत्यंत निर्घृणपणे हत्या केल्याची घटना उघडकीस आल्यानंतर या घटनेच्या सर्व स्तरावरून निषेध व्यक्त होत आहे. आज गुरुवार दिनांक 24 जानेवारी रोजी अक्कलकुवा बंद पाडण्यात आला आहे. आज सकाळपासूनच अक्कलकुवा शहरातील सर्वत्र कडकडीत बंद पाडण्यात आला. अत्यावश्यक सेवा वगळता व्यापारी बाजारपेठा पूर्णतः बंद होत्या. सर्वपक्षीय नागरिकांच्या वतीने शहरात मूकमोर्चा काढण्यात आला. याबाबत शिवसेना महिला आघाडीच्या रीना पाडवी यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
अत्याचार करून जो खून करण्यात आलेला आहे, ही घटना अतिशय काळीमा फासणारी आहे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना जी घडलेली आहे त्या घटनेचा आम्ही महिला आघाडीकडनं निषेध करतो. या घटनेमुळे असं लक्षात येऊन राहिलं आहे की 6 वर्षापासून तर 80 वर्षापर्यंत महिला आज सुरक्षित नाही आणि ह्याच्यामुळे महिलांमध्ये भीतीचं वातावरण.